त्या ठिकाणी संत तुकोबारायांनी कोणाचं नाव सांगितलं? कोणाच्या? गोविंदाच्या. श्रीदेवी बरोबर? त्या गोविंदाच्या नाही बरं. ज्याने गो म्हणजे गायींना आनंद दिला, गो म्हणजे पृथ्वीच्या जीवांना आनंद दिला, तो गोविंदा. त्या गोविंदाच्या मनाला तू पिसं लाव, आपला तो एक देव कर, येरती जे आहेत ते दुःखाचे जनिती आहेत. मग तिथं असं नाही सांगितलं की लावी मना पिसा महादेवाचं, लावी मना पिसे इंद्राच्या, असं सांगितलं का तुकोबारायांनी? का ब्रह्मदेवाचं? नाही. लावी मना पिसे गोविंदाचे, त्याच वेळेला तुला जीवाला बाबा सुख भेटेल. म्हणजे ते सुद्धा आपल्याला सांगतात की एकनिष्ठ भक्ती करा, त्याने विना तुमच्या जीवाला सुख नाही. मग एकनिष्ठ भक्ती म्हणजे पतिव्रतासारखी भक्ती. आता पतिव्रतासारखी भक्ती करण्यासाठी त्या स्त्रीला आयुष्यभर तिच्या मनोधर्म पाळावा लागतो. कसा काय पतिव्रता होईल संध्याकाळचे? सकाळपासून देवनी नवरानी पूजा करणारी बाई संध्याकाळची पतिव्रता होईल का? तिला या जन्मभर ज्या वेळेला ती त्या पतीची सेवा, तिच्या मनोधर्म सांभाळेल, तेव्हा ती पतिव्रता होईल. एक गावमा काय होईना, दोन बाया होत्या, आजूबाजूला राहाय. तेव्हा एक पतिव्रता होती आणि एक पतीना व्रता होती, म्हणजे पतीना वरली होती बुवा. मग त्या आजूबाजूला राहत होत्या. कशावर बोलतोय आपण? परमेश्वराची भक्ती एकनिष्ठ अनेक जन्म केली तर परमेश्वर प्राप्त होतो. एका दिवसात अहो डोकामाई भरम काढल्या की एक दिवस गुत वागडीन बाबा मंदिरमा गुत, बाबान लोकाला 50 रुपया लाई दिदा आणि पूजा विडा ठी दिदा की आपण उद्धार होणार नाही. त्याच्यासाठी साधू संतांचे पूजन, त्यांचा मनोधर्म सांभाळला गेला पाहिजे, परमेश्वराची निर्हेतुक भक्ती घडली पाहिजे, तर आपल्याला तो परमेश्वर सांभाळला प्राप्त होतो. कशावर बोलत होतो आपण? पतिव्रता स्त्रीवर. आणि मग त्या ठिकाणी काय झालं, ही जी पतिव्रता स्त्री होती, ही रोज पतीची सकाळी उठल्याबरोबर त्याला आंघोळीला पाणी, हातात टॉवेल, हातात अंडरवेअर, बनियान, कपडे इस्त्री मारून त्याला असे हातात बनवून द्यायची. लगेच दूध, लगेच दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, रात्र झाली त्याचे पाय चोळून द्यायचे. कोणाबद्दल बोलतोय आपण? हां, असं जी पतीला करत असेल ती बाई, हां, पण तो पती बी त्या लायकीना पाहिजे. तो सवाल डोळशी जर गटरमा पडत तर ती माऊलीने त्यांना कधीच पाय चोळून बरं का, तो पण त्या लायकीचा पाहिजे. मग ती पतिव्रता स्त्री मनोधर्म त्या पतीचा त्याप्रमाणे सांभाळायची. आणि आई इकडली बहीण सकाळी त्याला पाणी देवाला आहे, मी उठ असेल तर तुम्ही झाडी बी ठेवा नाही, लगेच स्वयंपाक ती कर दे, त्यांकडे भांडा घासाडा काम ते बाजूवाली. संध्याकाळी ती भांडा घासले तो आथरून टाक दे, असा कार्यक्रम होता. मग ती पतिव्रता काय पतिव्रता आला ना लक्षात? मग दोघं शेजारी शेजारी असायचे. एक दिवस काय झालं, जी पतिव्रता नारी होती ती त्या ठिकाणी कांडायला बसली. कशाने कांडायचे पहिले आजी? आते मुसय, आते घरे घर मुसय आहेत, पण मुसय घरे घर मुसई नाही असं बोलू नको मी. मुसई नाही, पहिले मुसई होता. आता मुसई फोटोमा दाखवणं कठीण बाईसले. आता मुसई घ्या, खलबत्ता घ्या, आता मिक्सर होणार. पण हे त्यांचं प्रारब्ध, त्या बिचाऱ्यांचं प्रारब्ध. पण त्यावेळेला कोणत्याच बाईला संधिवात, आमवात होत नव्हता. कारण आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात, व्यायामे वायू तुटे. तुम्ही जर व्यायाम केला तर तुमच्या शरीराचा वात नष्ट होतो आणि वात नष्ट झाला म्हणजे सर्व अंगाचे सांधे दुखणे बंद होतात. पण आता नेमकं झालं काय आहे, कामच नाही. सर्व मिक्सर, कपडा धुवानं मशीन, सर्व. आणि मग ते भाकर खायला जिरत नाही म्हणून आगो 2 किलोमीटर सकाळ त्यांनी मग पाय पाय जाणं पडत, म्हणजे काम नाही. मग त्यावेळेला ती मुसई धरून त्या ठिकाणी कांडायला बसली, वसरीवर कांडत होती. तेव्हा काय होते आजी, आता वसरी वसरी घ्या गटरा पुढे, म्हणजे त्या वसरीवर बी एक रूम घ्या, पुढे गटरा पुढे संडास, संडासा पुढे जिना, म्हणजे इथला पुढे वसरी घ्या. प्रत्येक नजर तर तोडा ना अर्धा अर्धा घर तुझ्या जातील, पण शासन बोलत नाही. तेरी बी चूप मेरी बी चूप, मला मत लेना आहे. कोणीच कोणाला बोलत नाही. कलियुगाची लक्षणे. ती कांडायला बसली. ही बाई तिच्या जवळ गप्पा मारत होती, बाजूला उभी होती. कांडत असताना तिचा पती आला. कोणाच्या? पतिव्रता शिरीच्या पतीवर आला आणि पायऱ्या चढतोय आणि तिला म्हणाला, अगं मला पाणी आण. त्यावेळेला हिचं मुसळ असं वरती होतं, हात असं वरती गेला होता. तो बोलला पाणी आण, तिने मुसळ सोडून दिलं. कोणी? पतिव्रता शिरी घरात पाणी घ्यायला निघून गेलं. मुसळ जड तरी तंगी राहायचं. कशामुळे? पतिव्रताच्या सामर्थ्यामुळे. मुसळ तिथं ते तिथं तंगत होतं. हाय हाय बाई जाणी देख हो म्हणे माय हो, हाय तर मुसळ तंगी गे म्हणे. त्याशी खांदे देखे वरे देखे कथा वर बांधलेले खांदे देखा नाही, मुसळ कसं काय तंगी राहणार. ते बाई म्हणे पाणी दिलं, ती नवरा पाणी पिशीन बाहेर घ्या. माय म्हणे का व तुला मुसळ कसं काय तनक ना? म्हणे बाई हे कनी पतिव्रता शिरीचं सामर्थ्य आहे म्हणे. म्हणे पतिव्रता शिरी जर असली तर अशी मुसळ बी तनकतात का? म्हणे हो. मग हिने विचार करा, म्हणे बी मुसळ तनगायला पाहिजे म्हणे. म्हणे मी पण पतिव्रता होईल का? म्हणे हो. म्हणे पतिव्रता होण्यासाठी काय काय नियम आहेत? म्हणे सकाळी उठायचं, पतीला आंघोळीला पाणी टाकायचं, त्याच्या हातात रुमाल द्यायचा, अंडरवेअर बनियान द्यायच्या, कपड्यांना इस्त्री मारून त्याच्या हातात द्यायची, दूधचा ग्लास द्यायचा, दुपार झाली जेवण द्यायचं, तिचा चहा द्यायची, संध्याकाळी जेवण द्यायचं, आथरून टाकून द्यायचं, पतीला झोपून द्यायचं, पाय चोरायचे इथपर्यंत. ती म्हणे ताई तर किती सोपं आहे. मग सकाळ झाली, दुसऱ्या दिवशी तिचा पती आला, 3 एक वाजेला. आई आली, गलास भरून म्हणे, ल्या. हा म्हणे, रोज पाणी म्हणा हाते गेले ना पडे, आज आले येऊन त्यांनी घेतलं. म्हणजे तुमले चहा देऊ का कॉफी करू? हो म्हणा, बापरे, 17 वर्ष लग्न लिहू घ्या, पहिला चहा ठेवा विचारायला म्हणे. काय नाटक बिटक आहे म्हणे. मानताना पहिले बोकड्या कापतस ते हिरवा चारा का वाटत तसं तर काही प्रकार नाही म्हणे. मग म्हणे चहा की दे, कारण की तो घाबरे बिचारा. तुले पटीन दे कर म्हणे चहा. लगेच संध्याकाळी तिने आतून टाकलं म्हणे, बापरे, आपल्या आतून टाकाना बी टाइम नाही आज. म्हणजे झोपा, जेवण जाय झोपना. हो बाई, पाय चुरे तो थरथर करे. काय काय नाही, काय काय नाही सगळं म्हणजे नाटक. ती बाई जपी गई, पण अहो बोले रातभर जप लागली नाही. यांनी याय भरणार स्त्रीना विचार करा, असं कधीच होईन नाही, असं का होईन नाही, असं कधीच होईन नाही, असं का होईन नाही. मग सकाळी बाई उठणी, चहा पाणी होई गे. म्हणे तुम्ही काय करा, मी आता कुठाला बसतो, तुम्ही बाहेर जा, अर्धा एक तास मग वापस या म्हणे. आणि जसा पाहिजे चर्चात तसं म्हणा म्हणे, का हो पाणी आण. आता तिने सांगून नाही ऐको, अहो घ्या बाई, बरोबर अर्धा तास म्हणा आई बाई कुठे राहील ती. अहो पाहिजे चढना म्हणे का हो पाणी आण, तो येईन मुसई खलबत्ता मग. मग आता पतिव्रता धर्म, स्त्रीचा धर्म काय होता? पतीच्या तोंडातून निघावं आणि पतीने कामाला जावं. आता हिनं मुसई खाले होतं, त्यानं तो शबत निघणार होय. हिने खाले जाऊ देऊ ना, हिला काय करणं होतं? हिला तंगावणं होतं. मी खाल्लं मुसई वर करले. मग ही पतीची आज्ञा झाली का? म्हणजे ती पतीची आज्ञा तिने वणारली. मग तिने वरती मुसई केलं आणि सोडून दिलं, अशी वाकून उठायला लागली डोक्यात. अनेक जन्म संसिद्धी ततो याती परांगतीम. अनेक जन्माच्या चांगल्या सिद्धीने परमेश्वर प्राप्त होतो. एका दिवसात जशी स्त्री पतिव्रता होत नाही, त्या न्यायाने एका जन्मात परमेश्वर प्राप्त होत नाही, एका विडाने परमेश्वर प्राप्त होत. बरं, आपण इडा बी ठेवत असतं, काही देवनासाठी ठेवतच नाही, आपला मतलब नाही जिडा राहत असत. मला सांगा, आता आले 7 दिवस कार्यक्रम चालू होतात. मला थोडी मराठी कमी आहे म्हणून अहिराणी कीर्तन करत नाही. आता 7 दिवसापासून इथे कार्यक्रम चालू होते. बऱ्याच लोकांनी या ठिकाणी विडे ठेवले असतील बाबा. कोणाचे विडा असेल मला माझ्या मुलीला मूल होऊ दे, कोणाचे विडा असेल मला डंगला 35 वर्ष नाही घेत त्यांना लग्न होऊ जाऊ दे, असे बरेच विडे असतील. पण एखाद्याने तरी असा विडा ठेवला का की देवा हा माझा विडा स्वीकार आणि मला 56 मध्ये अनुसरण करू दे? असा विडा एका उंच बोट करा, जर कोणी ठेवला असेल तर त्याला म्हणा आज पॅकेट दिसू, पैसा मी काढले सू, गाडी आणली मी 2,500 पेट्रोल लागते.
गाडी पेट्रोल लागेल ना, मोठी गाडी आहे, मी कसं काय पैसा देतो? आणि आई तुम्हाला गॅरंटी असा वेळा काही कोणी ठेवा. आज भारी मना पोरं दाखलाय, मना पोरं दाखलाय, पोरं पोरं या रस्ता जाऊन संन्यास घेतात. पण याला कारण काय? ते पूर्वजन्माच्या संचिताशिवाय काहीच कार्य घडत नाही. आणि जर तुम्हाला खऱ्या अर्थाने परमेश्वर प्राप्त करायचं असेल बरं का, तर आपल्याला कोणाजवळ जावं लागेल? तेच अभंगाच्या पहिल्या चरणातून सांगतात.
सकळ.